कल्याण येथे अखिल भारतीय तसेच महाराष्ट्र राज्य औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या हस्ते पर्यावरण वाचवूया, औषधाचा गैरवापर टाळूया या संकल्पनेतून मुदतबाह्य उरलेली व न वापरलेली औषधाचे संकलन, त्याचे शास्त्रीय विल्हेवाट लावणे याकरता एक टेक बॅक या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. केंद्र सरकारच्या स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशन द्वारे नुकतेच मे 2025मध्ये सर्व राज्यांच्या औषध नियंत्रकांना एक्सपायर तसेच न वापरलेल्या औषधांचे शास्त्रीय विल्हेवाट लावण्याकरिता परिपत्रक आणि विस्तृत मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका त्यांच्यासोबतच केमिस्ट असोसिएशनच्या सभागृहातून पर्यावरणाला तसेच समाज आरोग्याला घातक ठरणाऱ्या एक्सपायर औषधीच्या शास्त्रीय विल्हेवाट करणे विषयीच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र राज्य केमिस्ट हे प्रत्येक केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन हे प्रत्येक केमिस्ट सभासदाकडे एक ग्रीन ड्रॉप बॉक्सची सोय ग्राहकापर्यंत करण्यात यावी, असे आप्पा शिंदे यांनी सांगितले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
ते शांत प्रेत जा रहा है. आज गुरुपौर्णिमेनिमित्त कल्याण केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं केमिस्ट असोसिएशन ठाणे जिल्ह्यामध्ये आज आपण सर्वसामान्य ग्राहक, रुग्ण आणि पेशंट या किंवा नागरिक यांच्याकडे जी औषधं उपचार केल्यानंतर घरामध्ये राहतात, त्याची ती औषधं सर्वसामान्य माणसांनी, ग्राहकांनी, पेशंटनी ते आपल्या घरामध्ये राहतात. मग सर्वसामान्य नागरिक ते आपल्या कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकून महानगरपालिकेकडे पाठवतो. काही वेळेला आपल्या सोसायटीत टाकतात, काही लोक रस्त्यावर फेकतात, काही पाण्यामध्ये टाकतात, काही नदीमध्ये टाकतात, काही समुद्रात फेकतात. आणि यामुळे काय झालं की आपण आज जे काही औषधी, एक्सपायर औषधी जमा करण्याचं कारण मुख्य काय की पर्यावरणाचा जो समतोल बिघडला आहे त्याच्याला मदत करण्यासाठी पाण्यामध्ये, जमिनीमध्ये जे काही केमिकल आलेली आहेत ती कदाचित औषधामुळे येत असतील किंवा याच्यामुळे, तर ही आपलं पाणी, जमीन ही केमिकलमुक्त व्हावं आणि अशा प्रकारची औषधं ही आम्ही देऊन त्याचं कायदेशीर शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याचा आपला हा आज उपक्रम चालू करतोय. कल्याणमधल्या 500 केमिस्टच्या इथे अशा प्रकारचे एक्सपायरी डबे ठेवले जातील आणि त्याबद्दल माहिती ग्राहकांना दिली जाईल आणि ज्यांनी ज्यांनी औषधं ज्या ज्या दुकानातून घेतली असतील त्याच्या दुकानात जर ते त्यांनी दिली तर त्यांना त्याच्यातून सेवा उपलब्ध होईल. आणि अशा प्रकारची औषधं फेकू नये, दुसऱ्याला देऊ नये, एक्सपायर औषधं खाऊ नये, त्यामुळे जे काही सार्वजनिक आरोग्य बिघडेल आणि हे सगळं राखण्यासाठी हा प्रयोग आपण कल्याणमध्ये सुरू केला आहे. हा ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू होईल. 10 ऑगस्टला आमची सर्वसाधारण सभा ठाणे जिल्ह्याचे आणि सबंध महाराष्ट्रात आणि देशात हा उपक्रम चालू आम्ही करणार आहे. आणि आज कल्याणमध्ये 800 केमिस्ट, CATDमधले जवळजवळ 22,000 केमिस्ट, महाराष्ट्रातले 1.25 लाख केमिस्ट आणि पुढे 12.5 लाख देशातले केमिस्ट या उपक्रमामध्ये सामील होईल. याच्यामध्ये ड्रग कंट्रोल डिपार्टमेंट, राज्य सरकार, केंद्र सरकारचा पाठिंबा आहे. काही मॅन्युफॅक्चररला सुद्धा आम्ही विनंती करणार की अशा प्रकारच्या औषधाची योग्य ती विल्हेवाट लागली जाईल आणि याचा कुठलाही भार कंझ्युमरवर किंवा आमच्या रिटेलरवर येणार नाही. त्याचा येणारा जो काही खर्च आहे ती कल्याण केमिस्ट स्वतः स्वीकारणार आहे. ठाणे जिल्हा पुढे आपला स्वीकारेल किंवा महाराष्ट्र राज्य तो खर्च स्वीकारेल. जेणेकरून आमचा एकच उद्देश आहे की पर्यावरणामध्ये ऱ्हास होऊ नये आणि आपली जमीन सुपीक राहावी, आपली पाणी केमिकल मुक्त व्हावं, या उद्देशाने हा कार्यक्रम केला आहे. तुम्ही सर्व पत्रकारांनी ग्राहकांना आव्हान करून अशा प्रकारच्या औषधं जर आपल्याकडे राहिली असतील तर ते आमच्या केमिस्ट बंधूंना उद्यापासून ठाणे जिल्ह्यात द्यावीत, अशा प्रकारची सर्व नागरिकांना तुमच्यातर्फे विनंती करतोय. नमस्कार, धन्यवाद.